मुंगसे गावाजवळ भीषण अपघात, बसची शालेय विद्यार्थ्यांना धडक, आजोबा व नातीचा जागीच मृत्यू तर एका नातीची प्रकृती चिंताजनक. मालेगावजवळील मुंगसे गावाजवळ असलेल्या मुख्य चौफुलीवर आज सकाळी साडेसात वाजेच्या दरम्यान मुंबई आग्रा महामार्गावर भरधाव वेगाने जाणारी शिरपूर डेपोची बस क्रमांक एम एच वीस बी एल पंधरा चौऱ्याण्णव नांदुरीगडाकडून शिरपूरकडे जात असताना मुंबई आग्रा हायवेवर नियमबाह्य लेंथ सोडून रस्त्याच्या बाजूला उभे असलेल्या आजोबा व त्यांच्या दोन निरागस नातींना धडक देत शंभर फुटापर्यंत मोटरसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस ए डी बारा चौपन्न या गाडीसह चिरडत नेले. या भीषण अपघातात आजोबा सीताराम उत्तम सूर्यवंशी वय वर्ष पासष्ट व त्यांची नात वैष्णवी विजय सूर्यवंशी वय वर्ष अकरा यांचा जागीच मृत्यू झाला असून दुसरी नात सिद्धी विजय सूर्यवंशी हिची प्रकृती चिंताजनक असल्याचे बोलले जात आहे. तर मालेगाव येथील रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू आहेत. सविस्तर वृत्त असे, आज सकाळी साडेसात वाजेच्या दरम्यान मुंगसे गावाजवळील मुख्य चौफुलीजवळ भीषण अपघात झाला. नांदुरी ते शिरपूरकडे भरधाव वेगाने जाणारी एस टी महामंडळाची बस चालकाचे बसवरील नियंत्रण तसेच नियमबाह्य वागून शालेय विद्यार्थिनींना धडक देत शंभर फूट चिरडत नेले. यामध्ये आजोबासह दोन नातींचा समावेश आहे. तर आजोबा व नातीचा जागीच मृत्यू झाला असून एका नातीची प्रकृती चिंताजनक असून तिच्यावर मालेगाव येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अतिशय वाईट दुर्घटना असल्याने मुंगसे गावातील व परिसरातील ग्रामस्थ संतप्त होऊन मुख्य चौफुलीवर त्यांनी ठिय्या आंदोलन मांडले आहे. यावेळी मुंबई आग्रा हायवेवर दोन तास वाहतूक ठप्प झाल्याने वाहनांची मोठी रांग लागली होती. तर लवकरात लवकर या ठिकाणी उड्डाणपुलाची मागणी त्यांच्याकडून जोर धरत आहे. आतापर्यंत अनेकांना या ठिकाणी जीव गमवावा लागला असून अनेकांचे संसार उघड्यावर पडले आहेत. वेळोवेळी निवेदन देऊनही प्रशासन बग्याची भूमिका घेत केराची टोपली दाखवत आहे. जोपर्यंत प्रशासन येथे येऊन लेखी तसेच दोन दिवसांत उड्डाणपुलाचे काम चालू करण्याचे लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून हटणार नाही अशा तीव्र भावना ग्रामस्थ व्यक्त करीत आहेत. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
म्हणजे आज या ठिकाणी पूर्ण ठिय्या आंदोलन या ठिकाणी मांडलेलं आहे. अ, नक्की आपण काय मागणी करता आहात या जागेवर?
साधारणतः सकाळी सात साडेसातच्या दरम्यान ही घटना घडली. एक आजोबा त्याच्या दोन्ही नातींना घेऊन गावात येत असताना आणि रस्ता क्रॉस करून साईडला गेल्यानंतर सुद्धा बस ब- बस चालकाने साईडला बस घेतली आणि त्यांना चिरडलं.
म्हणजे हा रस्ता सोडून बस चालक जर साईडला येऊन जर चिरडत असेल तर किती भीषण परिस्थिती आहे. आणि ही हा प्रसंग आजच आमच्या गावावर ओढवला ओढवला नाही. पाच सहा वर्षापूर्वी रात्री बारा वाजता एका तरुण युवकाचा इथं चिरडून मृत्यू झाला होता. एक ट्रकने त्याला चिरडलं होतं. त्यावेळी देखील आम्ही बारा ते दोन पर्यंत रास्ता रोको केलं होतं. त्यावेळेस त्या काळात त्यावेळेस जे असले तहसीलदार साहेब इथं आले, त्यांना आम्ही निवेदन दिलं. निवेदन देऊन सर्व गोष्टींची कल्पना दिली, माहिती दिली, परंतु त्याच्यानंतर पण काही उपयोग झाला नाही. खासदार साहेबांशी आम्ही फॉलोअप घेतला आणि खासदार साहेबांशी फॉलोअप घेतल्यानंतर मी स्वतः आणि इथं चार पाच मंडळी म्हणजे दादा जाधव जे बीजेपीचे जिल्हा प्रमुख होते, आम्ही स्वतः साळुंके साहेबांच्या कॅबिनला बसलो, त्यांना सविस्तर निवेदन दिलं आणि निवेदन देऊन आम्ही सर्व मांडणी मांडली की या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचा उपबाजार आहे, या ठिकाणी हजारो ट्रॅक्टर येतात, हजारो पिकअपचे वाहन येतात आणि अशा परिस्थितीत स्पीड ब्रेकर वगैरे तर आहेतच, परंतु त्यांना अजून मोठं स्वरूप द्यायचा प्रयत्न करायचा. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी दोन दोन्ही बाजूला सर्व्हिस रस्ते करण्याची मागणी आम्ही केली होती, परंतु त्यांनी फक्त केवळ आश्वासन देतात. त्यांना आम्ही नंतर पाटील साहेब आल्यानंतर या ठिकाणापासून तर मार्केटपर्यंत चालत आम्ही सर्वे केला. सर्वे केल्यानंतर त्यांना जो बोगदा आहे गावात एकमेव येण्याचा, तर त्याची उंची वाढवण्यासाठी प्रयत्न केला, सांगितलं. त्यांनी सर्व ऑन पेपर लिहून घेतलं आणि आश्वासन दिलं की सहा महिन्यात आम्ही एक काम करतो. सहा महिन्यात काम झालं नाही. त्याच्यानंतर एक वर्षापूर्वी या ठिकाणी सतरा वर्षीय युवक, तरुण युवक बसच्या अपघातानेच मेला. म्हणजे आज लग्नाचा जो मुलगा आहे, जो करता मुलगा आहे त्या परिवारातला, तो गेल्यानंतर त्या परिवाराला दुःख झालेलं जे ते निश्चितच मोठ्या स्वरूपाचं आहे ना, बरोबर आहे का नाही? आणि आज देखील आमच्या जर फॅमिलीमधल्या जर तीन व्यक्तींचं निधन झालं असेल या रस्त्यावर तर आमच्या भावना तुम्ही समजू शकता किती तीव्र भावना आहे. आणि जर साळुंके साहेबांना पी आय साहेबांनी फोन केल्यानंतर त्यांनी उचललं नाही, ते म्हणे अकरा वाजता उठतात, ही कुठली भाषा झाली? पी आय साहेबांचा म्हणजे जबाबदार व्यक्तीचा जो तो फोन उचलत नसेल तर आमच्यासारख्या माणसाला काय समजणार तो? त्याच्याकडे गेल्यानंतर तो म्हणतो अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे एवढा कलेक्टर व्हायला चालला का? खास करून डिपार्टमेंटचा काही दोष नाही, कोणाचा दोष नाही,
सर्वात महत्वाची गोष्ट
मी तुमच्याकडे
हा खा कोणाचा दोष नाहीये, या ठिकाणी साळुंके साहेबांचा दोष आहे. साळुंके साहेबांना आपण वेळोवेळी निवेदन दिलं, पण त्यांनी जर दखल घेतली असती तर आज ही भयंकर घटना घडली नसती. म्हणून आमची विनंती आहे की साळुंके साहेबांनी इथे यावं, इथं आल्यानंतर आम्हाला ठोस आश्वासन द्यावं आणि त्याच्यानंतर आम्ही हा जो रस्ता रोको केलेला आहे तो आम्ही बंद करणार आहोत.
जी घटना घडलेली आहे याच्यामध्ये मयत किती जण झालेले आहेत?
नाही नाही आज आज आजचा आजचा जो ऍक्सिडेंट झालाय आज तीन मयत झालेले आणि याच्या आधी
आजची घटना
इथे शेतात.
इथं जो आकडा झालेला आहे, इथं जेव्हा पण ऍक्सिडेंट झाला असेल तीन चार पाचच्या खाली इथं कधी आकडा याच्या खाली आकडा झालेला नाही. आणि आम्ही इथं वेळोवेळी पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून आम्ही बऱ्याच वेळा निवेदन दिलं, त्याच्यानंतर सोमाचे काही अधिकारी आले त्यांच्या माध्यमातून निवेदन दिलं, पण जे मेन आहेत साळुंके साहेब त्यांनी आमच्या निवेदनाला कचऱ्याची टोपली दाखवलेली आहे. आणि आता हे मुंगसे एक मोठं व्यापारी गावात गाव असून चिंचव्या गावाला एक छोटंसं गाव असून तिथं दोन ठिकाणी दोन दोन बोगदे असून दोन बायपास आहे आणि एवढ्या मोठ्या गावामध्ये अजून एक सुद्धा बोगदा नाही. आमची ही तळमळीने आम्ही तळमळी तळमळीने आमची मागणी आहे, पण आमच्या मागणीला कोणी अजून दुजोरा दिलेला नाही.
आम्ही वारंवार आंदोलन करून आमच्यावर खोट्या केसेस दाखल आणि खोट्या केसेस दाखल करून आमच्यावर आणखी दडपशाही दडपशाही पद्धतीने आमचं आंदोलन दाबून ठेवतात.
आणि आणि आमच्यावर याच्या आधी आम आमच्या आमच्यावरती पोलीस डिपार्टमेंट मार्फत आमच्यावरती मागे सुद्धा खोट्या केसेस केल्या की बा यांनी आम्हाला दडप साहेब दाबण्याचा प्रयत्न केला.
खोट्या केसेस करून आम्हाला आणखी दडपशाहीने दाबून ठेवतात.
आणि आम्ही आमच्यासाठीच नाही, इथं पाच ॲक्सिडेंट पाच जणांचा इथं जीव गेला होता, ते तर मुंबईचे होते, आम्ही त्यांच्यासाठी सुद्धा इथं आंदोलन केलेले, आमच्या गावाचे गेले म्हणून नाही, आम्ही आम पब्लिकसाठी सुद्धा इथं आम्ही आंदोलन केलेले. आणि आमची जी मागणी आहे
अ, जे
ही जे ही जे रस्ता आहे हा एक पाकिस्तान बॉर्डर आहे, इथं कशीही गोळी येईल आणि कोणाला लागेल याचा भरोसा नाही.
ही जी हा जो हा इथं आणि सर्व आणि सर्वात महत्वाची गोष्ट, हा जो हा जो नॅशनल हायवे हा टू लेनचा आहे.
कोणताही लहान पोरं शाळेचे इथं जातात. पाकिस्तान.
अ, बस कुठून कशी जात होती आणि कुठल्या डेपोची बस होती?
महिन्यापूर्वी देखील या ठिकाणी रात्री बारा वाजता एका युवकाचा मृत्यू झाला, एका विद्यार्थिनीला चिरडलं.
बस शिरपूर डेपोची होती आणि ती नाशिकहून मला वाटतं शिरपूरला जात होती आणि तो जो स्पीड ब्रेकर आहे त्याने तो फास्ट पद्धतीने क्रॉस केल्या असल्यामुळे आणि रॉंग साईडने दोन गाड्या येत असताना तिसरी गाडी क्रॉस करून त्यांनी त्यांना उडवलं आणि त्या आजोबांची काही चुकी
त्याच्यानंतर देखील आम्ही दोन वाजेपर्यंत रास्ता रोको केला. त्या ठिकाणी तहसीलदार साहेब आले, तहसीलदार साहेबांना देखील निवेदन दिलं. त्याच्यानंतर एवढ्या वेळेस थांब एवढ्या वेळेस न थांबता आम्ही एन एच आयच्या ऑफिसला जाऊन सन्माननीय साळुंके साहेबांना भेटलो. बीजेपीचे जिल्हाध्यक्ष होते त्या ठिकाणी दादा जाधव, आरोग्य
आणि वारंवार जेवढ्याही घटना घडल्या घडल्या.
नसताना सुद्धा त्यांना त्यांचा जीव गमवावा लागला. आणि इथून मागे आम्ही अनेक वेळा निवेदनं पण दिले, याप्रमाणे आमचे रविदादांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही अनेक निवेदनं दिले, पण आमच्या निवेदनांना त्यांनी कुठलाही दुजोरा दिलेला नाही.
त्यांना या सर्व घटनेची दहा ही
त्यामुळे घटना
अ, जी जी मुलगी होती ती किती वर्षाची होती?
जी मयत झालेली मुलगी होती ती मला वाटतं चौदा वर्षाची होती आणि एक मोठी मुलगी ती अत्यवस्थ परिस्थितीत आहे, ती सोळा सोळा वर्षाची आहे.
चौदा आणि दहा वर्षाची.
आम्ही की जेणेकरून काही उद्रेक होऊ नये म्हणून आमच्या भावना समजून घेत नाही. होतं प्रत्येक वेळेस काय माहिती का, हे लोक येतात एक जबाबदारी म्हणून काहीतरी मार्ग काढू असं आम्हाला सा- सांगून निघून जातात.
थोडाफार उपयोग करायचा प्रयत्न.
हे गेल्या पाच वर्षापासून इतके अपघात झाले की मोजता येणार नाही. म्हणजे गावाच्या व्यतिरिक्त बाहेरून आमच्याकडे पाहुणे येतात, बाजारपेठ इतकी मोठी आहे, बाहेर कांदा का लोक येतात, प्रत्येक वेळेस अपघात होतो, प्रत्येक आमची समजूत करण्यात येते. आमचं म्हणणं एकच आहे, जोपर्यंत सोमा कंपनी डिपार्टमेंट येत नाही तोपर्यंत आम्हाला लेखी देत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सोडणार नाही.
ती गाडी येते ना, ती गाडी येते ती ती बसच असते आणि ती बसनेच ऍक्सिडेंट होतो. त्याला स्पीड लिमिट नसतो, त्याचा स्पीड सत्तर ऐंशीच्या अभाव असतो. तिथं स्पीड लिमिट काहीतरी ठरवून द्यायला पाहिजे आणि बोगदा झालाच पाहिजे. जोपर्यंत आमच्या मान्य पूर्ण होत नाही, आम्हाला काहीतरी लेखी आश्वासन मिळत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
ओके, सांगा.
माझे नाव मीनाक्षी प्रल्हाद सूर्यवंशी. मी
आज या ठिकाणी बघा अतिशय वाईट घटना या ठिकाणी घडलेली आहे.
हो.
पूर्ण ठिय्या मांडलेला आहे, सर्व महिला वर्ग आहे. अ, पूर्ण या ठिकाणी आपण बघायला गेलो तर पूर्ण गर्दी या ठिकाणी झालेली. नक्की अशी काय घटना घडली की जेणेकरून आपल्याला या रस्त्यावर बसावं लागलं?
अहो साहेब, या रस्त्यावर दैनंदिन दिवसाला पाहिलं तर रोजचे ॲक्सिडेंट होत आहे आणि आमच्याच गावातले मागच्या वर्षी पण तरुण मुलगा गेला एक अठरा एकोणावीस वर्षाचा, तेव्हा पण आम्ही सगळ्या प्रशासनाला माहिती दिली तरी कोणीही प्रशासन जागेवर येऊन फक्त जागेवरचा प्रश्न सोडून निघून जातात.
कुठलेही सोमा कंपनीवाले, सोमावाले पण लक्ष देत नाही, मंत्री जंत्री पण नाही. आम्ही मागच्या वेळेस मागच्या वर्षी सुभाष भामरेंना पण निवेदन दिलं होतं, त्यांनीही कुठल्याही प्रकारचं इथं लक्ष दिलं नाही आणि.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.